हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा एक ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत माझ्या मामांच्या घरी, ज्यांच्याकडे आहे गौरी गणपती. तर त्याच्यासाठी आलेलो आहोत. तर पाहू शकता, इथं आम्ही फायनल त्यांच्या घरी पोहोचलो आणि पोहोचल्यावरती गौरी त्यांची आरती चालू होती, तर आम्हाला आरती पण भेटली छान अशी. तर इथं मी, माझी मम्मी, पप्पा, आम्ही सगळेजण गेलो होतो. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं आदल्या दिवशी का या म्हणून. तर आम्ही गेलेलो होतो. ज्या दिवशी गौराई आला त्या दिवशी आम्ही गेलेलो होतो. तर पाहू शकता किती छान असं या त्यांच्याकडे एकच गौरी असते, गौरी गणपती. तर खूप छान असं त्यांनी सजावट पण केली होती मस्त. आरती वगैरे झाली, आम्हाला आरती वगैरे भेटली. तर त्याच्यानंतरला मग आम्ही बसलो. नंतर चाय वगैरे झाला, कारण का आम्हाला जायचं होतं लगेच. तर चाय वगैरे पिऊन झाल्यानंतरला पाहू शकता यांच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या मामांच्या यांच्या. तर मी थोडं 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 शूट केलं. तर इथं पाहू शकता किती छान असं वाटत होतं घरामध्ये गौरी गणपती. तर मी 2 वर्ष झाले मी जाते त्यांच्याकडे. तर फायनल नंतरला मग आम्ही पप्पांनी बोलले, चला आपण ढाब्यावरती जाऊ. तर पप्पांनी आम्हाला नेलं ढाब्यावरती. तर इथं माझी मम्मी आहे, पप्पा आहेत. तर आम्ही इथं बसलो होतो, तिथे वेट करत होतो जेवण यायचं. तर इथं पप्पा आहेत माझे आणि त्यानंतरला इथं माझी मम्मी आहे, मी आहे आणि ह्या अशा पुढच्या साईडला माझे मिस्टर आणि मग ही माझी मुलगी आणि हा माझा भाऊ, असे आम्ही सगळेजण गेलो होतो. तर ह्यांनी जेवायला चालू केलं होतं. तर छान असं इथलं ढाब्यावरती ना जेवण खूप छान भेटतं आणि जेवण खूप टेस्टी असतं. आम्हाला खूप आवडतं. आम्ही गावाला जर कधी गेलो तर आम्ही जातोच जातो याच्यावर, ह्या ढाब्यावरती. खूप आवडतं आम्हाला. म्हणजे साधं सिंपल जेवण असतं पण खूप बरं वाटतं. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही फायनली आलो बाहेर, ढाब्याच्या बाहेर आलो. नंतरला थोडेसे फोटो वगैरे हे केलं. आईला यांना तेवढं जरा थोडंसं वेगळं वाटलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जे हसू असतं ना, ते कधीतरी आपल्याला पाहायला भेटतं, ते खूप भारी वाटतं आणि आपल्यामुळे त्यांना बाहेर जायला भेटतं. तर छान असं त्याच्यानंतरला आम्ही जेवण झाल्यानंतरला आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. ते सुद्धा पप्पांनीच दिले आम्हाला, म्हणजे सगळं पप्पांचंच हे होतं. पप्पा बोलले की चला, तर इथं आम्ही निघालो. तर ही माझ्या पप्पांची गाडी आहे. तर त्याच्यानंतरला आम्ही गाडीत बसल्यानंतर इथं आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. तर ही आहे मावा कुल्फी. तर ही कुल्फी खूप आवडते. आम्ही जेव्हा कधी पण जेवल ना, ते आम्ही आईस्क्रीम खातोच खातो, कारण का जेवण झाल्यावर थंडगार काहीतरी खाण्याची मजा वेगळी असते. तर ही माझी मम्मी वगैरे आहेत, तर त्यांना पण खूप भारी वाटतं. ते कधी जात नाही कधी ढाब्यावरती. माझे पप्पा तर जातात, पण ती नाही जात.